मध्यप्रदेश भविष्य निर्वाह निधी कंपनीच्या जमिनीवरील मालकी हक्कामुळे उपवन लघुउद्योग सरकारी योजनांच्या लाभांपासून आणि विविध सवलतींपासून वंचित आहे. आमदार संजय केळकर यांनी आज कंपनीच्या प्रतिनिधींशी, उद्योजकांसमवेत तसंच मध्यप्रदेशच्या उपमुख्यमंत्र्यांशी फोनवरून चर्चा केली आहे. यावेळी झालेल्या सकारात्मक चर्चेमुळे त्यांनी उद्योगांची गेल्या पन्नास वर्षांची कोंडी फुटण्याची शक्यता निर्माण झाली आहे. मध्यप्रदेश प्रॉव्हिडंट फंड कंपनीच्या मालकीची उपवन परिसरात जमीन असून जागेवरती सुमारे चारशे पन्नास लहान लहान उद्योग गेल्या पन्नास वर्षांपासून आहेत. कागदोपत्री मध्यप्रदेश प्रॉव्हिडंट फंड कंपनीचा शिक्का असल्याने या उद्योजकांच्या संघटनेला अधिकृत मान्यता देखील मिळाली नाही आहे. शिवाय सरकारी योजनांपासून वंचित राहावे लागत असून विशेष म्हणजे विविध कर्ज योजनेत देखील अडचणी भेडसावत आहे. याबाबत येथील उद्योग संघटनेच्या प्रतिनिधींनी आमदार संजय केळकर यांच्याकडे याबद्दल व्यथा मांडली होती. त्यानुसार केळकर हे सरकारी दरबारी पाठपुरावा करत होते. आज भाजपच्या खोपट येथील कार्यालयात जनसेवकाचा जनसंवाद या उपक्रमामध्ये केळकर यांनी उद्योजक व मध्यप्रदेश प्रॉव्हिडंट फंड कंपनीच्या मुंबईतील प्रतिनिधींची संयुक्त बैठक घेतली आहे. यावेळेस उद्योजकांना सोयी सवलती मिळवताना अडचणी येऊ नयेत यावरती चर्चा करण्यात आली आहे. केळकर यांनी मध्यप्रदेशच्या उपमुख्यमंत्र्यांशी फोनवरून चर्चा केली असून यावेळेस त्यांनी सकारात्मक प्रतिसाद दिला आहे. त्यामुळे आता उपवन लघुउद्योग संघटनेला काहीसा दिलासा मिळाला आहे.